मान्सून अपडेट. मान्सूनचे राज्यात सहा जूनला हजेरी तळ कोकणात दाखल होणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज नक्की काय, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊया, ते म्हणजे मान्सून अपडेटबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच तुम्हाला कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवायचं असेल तर प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. तर शेतकरी मित्रांनो, नैऋत्य मोसमी वाऱ्याचा प्रगतीसाठी सध्या हवामानातील आवश्यक घटक पूरक आहेत. त्यामुळे यंदाच्या मान्सूनची प्रगती वेगाने सुरू असून कोकणात तो सहा जूनला हजेरी लावेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच मान्सून रविवार तारीख एकोणीस दक्षिण हवामानाच्या समुद्रात दाखल होण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने यापूर्वी वर्तवलेली आहे. मान्सूनचे देशातील महाद्वार असलेल्या केरळमध्ये एकतीस मे रोजी दाखल होणार असल्याचे विभागाने जाहीर केले आहे. त्यामुळे आता राज्यात मान्सून कधी बरसेल याची उत्सुकता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर विभागातील अधिकाऱ्यांनी माहिती दिली. अंदमान आणि केरळमध्ये मान्सून कधी पोहोचेल याचा अंदाज हवामान विभागातर्फे दिला जातो. मात्र तो राज्यात कधी पोहोचेल याचा अंदाज विभाग जाहीर करत नाही. मान्सूनची उत्तरेकडे होणाऱ्या प्रगतीच्या ज्या सरासरी तारखा ठरल्या आहेत ते म्हणजे त्यानुसार गोव्यात पाच जूनला दाखल होऊन उत्तरेकडे वाटचाल करत सहा जूनला तर कोकणात राज्यातील पहिली सलामी पाऊस देणार आहे. त्यानंतर पुणे पर्यंतचा प्रवास म्हणजे सात जूनपर्यंत पूर्ण करतो. यंदा मान्सून दाखल होत असताना कोणतेही चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात निर्माण झालेलं नाहीये. त्यामुळे मान्सूनच्या प्रवासाची सुरुवात कोणत्याही अडथळ्याशिवाय झाली आहे. त्यातून मान्सूनच्या सरासरीप्रमाणे प्रवास होईल अशी अपेक्षाही अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. तसेच सांख्यिकी प्रारूपाचा वापर म्हणजेच भारतीय हवामान विभाग दोन हजार पाच पासून मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची तारीख जाहीर करत आहे. तर त्यासाठी सांख्यिकी पद्धतीचे प्रारूप विकसित करण्यात आले आहे. त्या आधारावर चार दिवस पुढे मागे म्हणजेच मान्सून केरळमध्ये दोन दिवसा अगोदरच दाखल होईल असे देखील हवामान तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांनी हवामान अपडेटविषयी दखल घ्यावी. धन्यवाद.